हॅलो सगळ्यांना, तर मी प्रिया आणि तुमचं परत एकदा खूप जास्त स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल, मी आज असा फक्त 5 मिनिटामध्ये घड्याळ लावून फक्त 5 मिनिटमध्ये सहावारी साडीची नऊवारी साडी नेसवून दाखवणार आहे. ॲक्च्युली स्वतः नेसत नाही आहे मी, नेसवून दाखवते. तर इथे मी दिदूला सहावारी साडीची नऊवारी साडी नेसवणार आहे. तर सगळ्यात पहिले लेगिन्स किंवा शॉर्ट लेगिन्स वगैरे ज्या असतात आपल्या नीपर्यंतच्या, ती वेअर करा आतमध्ये, तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल. आता दिदून इथे फुल लेगिन्सच ब्लॅक कलरची घातलेली आहे, कारण मग इथं ब्लॅक कलरची साडीच नेसून दाखवणार आहे म्हणून. तर असा उजव्या, जशी आपण साडी खोचतो तसंच सेम करायचं आहे. आणि उजव्या साईडचा जो पदर आहे हा तो थोडासा जास्त घ्यायचा आहे. आपला एक हात, पूर्ण एक हात खांद्यापासून बोटांपर्यंत एवढं सोडायची आहे साडी. आणि मधोमध अशी मस्त गाठ मारून घ्यायची. ही गाठ थोडीशी घट्ट मारा, कारण मग याच्यावरतीच पूर्ण साडीचा लुक डिपेंड असतो. ही गाठ थोडीशी लूज असेल ना तर तुमचा काष्टाही असा लूज वाटेल, असा टाईट मस्त फिटिंगमध्ये वाटणार नाही. आणि ही जी मग उजव्या साईडची मी बाजू सोडलेली होती ती उजव्या पायातून आपल्याला राऊंड करून घ्यायची आहे. मी थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करून दाखवते तुम्हाला, फुल असा बघू शकता. अशी मी मधोमध गाठ मारलेली आहे, पूर्ण आपला हात असतो तेवढी साडी सोडलेली होती. ही अशी मी आता उजव्या पायातून पाठीमागे गोल फिरवून घेते. अशी मस्त खरंच अशी नऊवारी साडी नेसायला खूप जास्त सोपी आहे ॲक्च्युली, पण आपल्याला असं वाटतं की नऊवारी साडी म्हणजे खूप जास्त अवघड असते ना. आपण दुसऱ्यांनाही नेसवायला सोपी आहे किंवा मग स्वतःला जर स्वतःची नेसायची असेल ना तर अजून जास्त सोपी आहे. कशी ते मी तुम्हाला नेक्स्ट जर तुम्ही कमेंट केली ना की तू स्वतःला स्वतः नऊवारी साडी कशी नेसती असा व्हिडिओ बनव, तर मी नेक्स्ट व्हिडिओ तो घेऊन येईल. तुम्ही मला नक्की कमेंट करून कळवा. तर असं असं मग मी जशा आपण मिऱ्या करतो किंवा प्लेट्स करतो ना पुढच्या, तशाच इथं प्लेट्स करून घेतलेल्या आहे छान. आणि इथं काट म्हणजे याचा बॉर्डर मोठी असल्यामुळे ना छान लुक येतो आहे साडीचा. आणि अशी एकदम प्लेन व्यवस्थित खोचून घ्या, जशा आपण मिऱ्या छान खोचतो ना तशा प्लेन एकदम असं फुगा नाही दिसला पाहिजे अशी मस्त मी ते बघा किती जे असं मस्त प्लेन एकदम खोचून घेणार आहे. छान मस्त असा आपला छान पाठीमागचा हे वाटतोय लुक छान येतोय. आणि उजव्या हाताचा आपण आता छान हे करून घेतलेला आहे पदर, उजव्याच पायातून तो फिरवून घ्यायचा आहे पाठीमागे आणि फक्त प्लेट्स करून त्या टक करायच्यात मागे. आता राहिला प्रश्न इकडचा डाव्या हाताचा जो आपण साडी राहिलेली ती, तर सेम आता उजव्या हाताचं जसं केलं सेम तसंच डाव्या पायातून आपल्याला हा पदर काढायचा आहे गोल फिरवून. तर सेम तसंच करते मी, कारण याचा मग आपल्याला अशी पुढं पिन करायची म्हणून. आता हा परत कॅमेरा ॲडजस्ट करून दाखवते तुम्हाला. डाव्या पायातून मग मी आता ही अशी गोल फिरवून घेतलेली आहे साडी.
पुढची जी गाठ आहे ना ती थोडीशी टाईट मारा, कारण मग अशी लूज होऊ नये म्हणून. कारण जेवढी आपण जसं साडी नेसताना पेटीकोटची एकदम टाईट गाठ असते तशी सेम इथं याची एकदम टाईट अशी गाठ मारून घ्या. आता डाव्या पायातून मी हा पदर गोल फिरवून घेतलेला आहे. आणि मग उरलेल्या साडीची आपल्याला छान अशी पिन करून घ्यायची. साधी आपण जशी सहावारी साडीची आपली पुढची पिन करतो तशी सेम मस्त तुम्हाला छोटी मोठी कशी जशी हवी असेल ना तशी पिन करून घ्यायची आहे. कारण ॲक्च्युली सहावारी साडीची ना नऊवारी साडी नेसायला अगदी सोपी जाते, कारण <coughs> नऊवारी साडी खूप जास्त मोठी असते, त्याच्यामुळे कदाचित ती फुगू शकते असं मला वाटतं. पण सहावारी साडीची अजिबात कुठेच फुगत नाही, मस्त अशी चापून चोपून छान आणि पटकन होते. विशेष म्हणजे ना पटकन अशी नेसून होते. इथं बरोबर मी आता <coughs> घड्याळी 5 मिनिट लावून ही साडी नेसवलेली आहे. आणि याच्या आधीसुद्धा मी दिदूला एका ना रेड कलरच्या पैठणीची साडी अशी नऊवारी साडी नेसवली, इतकी क्लास दिसत होती ना, खूप जास्त भारी. तुमच्याकडे जर पैठणी असेल ना आणि तुम्हाला ट्राय करायची असेल ना तर पैठणीची एकदा ट्राय करून बघा अशी नऊवारी साडी नेसवायला. किंवा तुम्हाला जर बघायचं असेल त्याच पैठणीची मी कशी परत नेसवलेली तर मला कमेंट करून नक्की सांगा. मी स्वतःला स्वतः कशी नऊवारी नेसायची हा व्हिडिओ घेऊन येईल पुढचा, जर तुम्ही कमेंट केली तर. तर अशी मस्त बघा, दिदूला इथं थोडीशी मोठी पिन हवी होती म्हणून मी मोठी पिन केलेली आहे. डिपेंड आहे तुमच्यावर, तुम्हाला जर छोटी पिन हवी असेल तर अजून छोटी करा, छान दिसेल अजून. पण लहान मुलींसाठी अशी छान वाटते म्हणून मग मी मोठी पिन ठेवलेली थोडीशी. इथं छान पिन, अजिबात त्याला जास्त पिन लावत नाही. आत्तापर्यंत तुम्ही बघितलं असेल मी फक्त एकच पिन वापरली आहे नऊवारी साडी नेसवायला. खूप जास्त पिनांची गरज लागत नाही. इवन मला तर वाटतं आपली सहावारी साडी नेसवताना जास्त पिन लागतात मिऱ्यांना वगैरे इकडे तिकडे, पण नऊवारी साडी नेसवताना फक्त इथेच पिन लावली आणि पुढे अजून एक पिन मी वापरणार आहे. जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत असेल विदाऊट पिन पायापाशी तर तसंच ठेवा, नाही तर मग मी पुढे दाखवणार असेल पायाच्या इथं कशी पिन लावायची ते. तर अशी मस्त पिन करून घेतलेली आहे. आणि पाठीमागचा पदर ना याची बॉर्डर थोडीशी मोठी असल्यामुळे थोडासा फुलतोय पदर. तर असा मस्त मी एकावर एक सगळ्या प्लेट्स करून घेतलेल्या आहेत. ते बऱ्याच जणींना माहिती असेल, आपण नेहमी असं करतोसुद्धा. आपली एखादी काठ पदरची साडी जर फुगत असेल पाठीमागून पदर खूप असा हे वाटत असेल तर मग असं करायचं, एकावर एक सगळ्या त्या प्लेट्स घ्यायच्या आणि रोल रोल करून टाकायचा. असा मस्त रोल करून सोडून टाकायचा. मस्त बघा आता तुम्ही किती फरक दिसेल. असा मी मस्त रोल केला, थोडासा प्रेस करायचा कारण त्या मग प्लेट्स अशा सेट होतात व्यवस्थित. काही जण इस्त्री करून घेतात पण एवढा वेळ नसेल आपल्याला, एवढा वेळ नाहीच मिळत शक्यतो की इस्त्री वगैरे करून त्या प्लेट्स ठेवून मग ती साडी नेसायला प्रत्येकालाच एवढा वेळ मिळेल असं नसतं. त्यामुळे मग <clears throat> ही आयडिया मला तरी बेस्ट वाटते.
पिन करून झाल्यानंतर त्या प्लेट्स रोलवर करायच्या, थोड्याशा प्रेस करायच्या आणि सोडून द्यायच्या. बघा किती फरक वाटतोय. मस्त अशी आपली फक्त 5 मिनिटात नऊवारी साडी नेसून तयार आहे. कुणाच्या मुलींना वगैरे स्कूलमध्ये तयार होऊन जायचं असेल तर खूप भारी ऑप्शन आहे. सहावारीची पटकन अशी झटकीपट नऊवारी साडी नेसवा, अजिबात फुलत वगैरे नाही, सुटत नाही, आणि अनकम्फर्टेबल तर अजिबातच वाटत नाही. खूप जास्त छान वाटते. आणि इथं खाली मी पायाच्या इथं पिन लावणार आहे. तुम्ही जर कम्फर्टेबल असाल, नाही काही गरज नसेल वाटत तर नका लावू. इथं मी एकाच पायाला उजव्या पायाच्या इथं पिन लावली आहे. आणि अशी आपली मस्त सहावारीची नऊवारी नेसून तयार आहे. खूप सोपी, खूप साधी, सिंपल, सोबर मस्त वाटते अशी साडी नेसली की. आणि असा पूर्ण लुक बघू शकताय तुम्ही, किती जास्त छान, पाठीमागून पण किती जास्त सुंदर वाटते आहे साडी आणि पुढून सुद्धा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. बाय. असा फुल लुक. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.